नमस्कार, राशीफळ मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. दिनांक चोवीस जुलै संकष्टी चतुर्थी या राशींचे नसीब चमकणार पुढील अकरा वर्ष राजयोग. मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये चतुर्थी तिथीला विशेष महत्त्व प्राप्त आहे आणि त्यातच आषाढ महिन्यामध्ये येणारी संकष्टी चतुर्थी ही अतिशय महत्त्वपूर्ण मानली जाते. मित्रांनो, प्रत्येक महिन्यामध्ये दोन चतुर्थी तिथी येत असतात. एक चतुर्थी तिथी येते ती शुक्ल पक्षात आणि दुसरी येत असते ती कृष्ण पक्षात. शुक्ल पक्षात येणाऱ्या चतुर्थी तिथीला विनायक चतुर्थी असे म्हटले जाते, तर कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते. म्हणजे अमावस्येनंतर येणाऱ्या चतुर्थीला विनायकी चतुर्थी तर पौर्णिमेनंतर येणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी तिथी असे म्हटले जाते. मित्रांनो, चतुर्थीचा दिवस हा भगवान श्री गणेशाला समर्पित, गणपती बाप्पाला समर्पित मानला जातो. हिंदू पंचांगानुसार आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षाच्या चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी साजरी होत असते. या चतुर्थी तिथीला कृष्ण पिंगल चतुर्थी असे देखील म्हटले जाते. या दिवशी विघ्नहर्ता श्री गणेशाबरोबरच चंद्रदेवाची देखील पूजा केली जाते. मान्यता आहे की चंद्रदर्शनाशिवाय चतुर्थीचे व्रत हे अपुरे मानले जाते. विशेष करून गणेश भक्तांसाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. गणेश भक्त मोठ्या उत्साहाने या दिवशी व्रत उपवास करून गजाननाचे दर्शन घेण्यासाठी जातात आणि गणपती बाप्पाची विधिविधानपूर्वक पूजा आराधना करून प्रसन्न मनाने परत येतात. मित्रांनो, भगवान श्री गणेश हे सुख करता असून दुःख हर्ता मानले जातात. ज्यांच्या कोणावर गणपती बाप्पाची कृपादृष्टी बरसते अशा जातकांना, अशा भक्तांना जीवनामध्ये कधीही कशाचीही कमतरता भासत नाही. गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने जीवनामध्ये सुख, समृद्धी, आनंद आणि ऐश्वर्याची प्राप्ती होत असते. ज्या भक्तावर गणेशाची कृपा असते त्या भक्ताच्या जीवनातील सर्व दुःख, सर्व संकट दूर झाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे या दिवशी गजाननाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. या दिवशी गणपती बाप्पाची पूजा करताना पूजेमध्ये फूल, माळ, दुर्वा, फळ, मोदक असे हे अतिशय आवश्यक आहे. लड्डू असणे हे देखील अतिशय आवश्यक मानले जाते. गजाननाला लड्डू फार पसंत असतात, त्यामुळे लड्डूचा नैवेद्य आणि फळांचा नैवेद्य त्याबरोबर मोदक अर्पित केल्याने श्री गणेश गणपती बाप्पा गजानन फार लवकर प्रसन्न होतात. या दिवशी गजाननाला लाल रंगाचे फूल अर्पित करणे हे देखील शुभ मानले जाते. गजाननाच्या पूजेसाठी सकाळी आणि संध्याकाळची वेळ शुभ मानली जाते. अनेक भक्त या दोन्हीही वेळा पूजा आराधना करतात आणि सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून लाल अथवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करणे हे शुभ मानले जाते. त्याबरोबर पूजा घर अतिशय साफ आणि स्वच्छ करून त्या ठिकाणी शुद्ध गंगाजल अथवा गोमूत्र शिंपडून ती जागा पवित्र करून घेणे आवश्यक मानले जाते. आणि त्यानंतर चौरंगावर श्री गणेशाची मूर्ती अथवा श्री गणेशाची प्रतिमा स्थापित करून त्या ठिकाणी पूजेचे साहित्य ठेवून चौरंग सजवला जातो आणि त्यानंतर गणपती बाप्पाची पूजा आराधना केल्यानंतर आरती केली जाते आणि रात्रीच्या वेळी विधिविधानपूर्वक गणपती बाप्पाची पूजा आराधना केल्यानंतर चंद्राला अर्घ्य देऊन व्रत सोडले जाते.
मान्यता आहे की असे केल्याने गणपती बाप्पा गजानन हे अतिशय प्रसन्न होतात. पण मित्रांनो, आपल्याकडे जर वरील कुठलेही साहित्य नसेल तरी काही हरकत नाही. आपण शुद्ध अंतकरणाने आणि श्रद्धापूर्वक भावाने गजाननाला, गणपती बाप्पाला एक फूल देखील अर्पण केले तरी गणपती बाप्पा प्रसन्न होतात आणि भक्ताच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. त्यामुळे गजाननाचे वंदन करणे हे अतिशय शुभ मानले जाते. आषाढ कृष्ण पक्ष शततारका नक्षत्र दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी बुधवारी संकष्टी चतुर्थीचे व्रत केले जाणार आहे आणि चंद्रोदय रात्री नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांनंतर होणार आहे. संकष्टी चतुर्थी तिथीपासून पुढे येणारा काळ या काही भाग्यशाली राशींच्या जातकांसाठी अतिशय लाभाचा काळ ठरणार आहे. गजाननाची विशेष कृपादृष्टी या राशींच्या जातकांवर बरसणार असून यांच्या जीवनातील दुःख दारिद्र्य पूर्णपणे समाप्त होण्याचे संकेत आहेत. तर चला वेळ वाया न घालवता पाहूयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी आणि त्यांना कोणते लाभ प्राप्त होणार आहेत. सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष राशीच्या जातकांवर गजाननाची विशेष कृपा बरसणार असून येणारे दिवस आपल्यासाठी सुख समृद्धीची, आनंदाची भरभराट घेऊन येणार आहेत. इथून पुढे भाग्योदयाला सुरुवात होणार असून गजाननाच्या कृपेने जीवनामध्ये चालू असणाऱ्या आर्थिक समस्या समाप्त होणार आहेत. आपल्या जीवनात येणारे सर्व संकट गणपती बाप्पा गजानन पूर्णपणे दूर करणार असून वैभवाची प्राप्ती आपल्याला होणार आहे. यानंतर आहे वृषभ राशी. वृषभ राशीसाठी संकष्टी चतुर्थीचा शुभ प्रभाव दिसून येईल. गणपती बाप्पाची विशेष कृपा आपल्या राशीवर असेल. पण या कालावधीमध्ये आर्थिक देवाणघेवाण करताना थोडेसे सावध राहणे गरजेचे असून स्वतःच्या मनावर थोडेसे नियंत्रण ठरणे ठेवणे अतिशय आवश्यक आहे. कुणाच्याही भूलथापांना बळी पडू नका. प्रत्येक चतुर्थी तिथीला व्रत करून गजाननाला लाल रंगाची फुले अर्पित करणे आपल्यासाठी शुभ फलदायी ठरू शकते. यानंतर आहे मिथुन राशी. मिथुन राशीच्या जातकांसाठी संकष्टी चतुर्थीचा शुभ प्रभाव दिसून येईल. गजाननाची विशेष कृपा आपल्या राशीवर बरसणार आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये याचे उत्तम फल आपल्याला प्राप्त होणार आहे. मिथुन राशीचे जे रासक मिथुन राशीचे जे जातक व्रत उपवास करतात म्हणजे चतुर्थीचे व्रत उपवास करतात आणि गजाननाची पूजा आराधना करतात, अशा जातकांच्या जीवनामध्ये शुभ फलांची प्राप्ती झाल्याशिवाय राहत नाहीत. येणारे दिवस आपल्या प्रगतीचे दिवस ठरणार आहेत. यानंतर आहे कर्क राशी. कर्क राशीच्या जातकांसाठी हा काळ आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जाणार आहे. गजाननाची, गणपती बाप्पाची विशेष कृपा बरसणार आहे. संकष्टी चतुर्थीपासून पुढे अतिशय सुंदर असे दिवस आपल्या जीवनामध्ये येणार असून अतिशय सुंदर काळ आपल्या वाट्याला येणार आहे. पण या कालावधीमध्ये कर्क राशीच्या जातकांनी अति आत्मविश्वास करणे टाळावे लागेल. आत्मविश्वास असावा पण अति आत्मविश्वास नसावा. इथून पुढे प्रत्येक काम नीटनेटकेपणाने आणि समजून घेऊन करणे गरजेचे असून कुठल्याही कामामध्ये सातत्य ठेवणे आपल्यासाठी आवश्यक आहे. त्याबरोबरच आर्थिक देवाणघेवाण करताना किंवा उधरवार वसूनवार करताना आपल्याला थोडेसे सावध राहण्याची आवश्यकता आहे. त्याबरोबरच नातेसंबंधामध्येही थोडेसे जपून राहावे लागेल. यानंतर आहे सिंह राशीसाठी काळ शुभ आहे, पण या कालावधीमध्ये हितशत्रूचा त्रास आपल्याला जाणवू शकतो. त्यामुळे आपल्या शत्रूवर करडी नजर ठेवून असणे गरजेचे असून मित्रामध्ये देखील एखादा शत्रू लपलेला असतो, याच्यावर देखील आपल्याला बारकाईने लक्ष ठेवण्याची गरज आहे. त्याबरोबर नोकरी आणि व्यापारामध्ये लाभ प्राप्त होईल. विशेष करून नोकरीमध्ये पदोन्नती किंवा नवीन नोकरी मिळण्याचे योग बनत आहेत. या कालावधीमध्ये घर, जमीन अथवा वाहन सुखाचे देखील योग आपल्याला दिसून येतील. यानंतर आहे कन्या राशी. कन्या राशीच्या जातकांना या कालावधीमध्ये थोडेसे जपून राहण्याची गरज आहे. कन्या राशीच्या जातकांना कुणावरही अति आत्मविश्वास म्हणजे कुणावरही अतिविश्वास करू नका. या कालावधीमध्ये कुठलाही धाडसी निर्णय घेताना विचारपूर्वक घेणे गरजेचे असून कुठलाही करार करताना कागदपत्राची नीट पडताळणी करणे गरजेचे आहे. त्याबरोबरच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी व्रत करून गणपती बाप्पाची विधिविधानपूर्वक पूजा आराधना केल्यानंतर गाईला नैवेद्य अर्पित करणे आपल्यासाठी शुभफलदायी ठरू शकते. आणि गणपती बाप्पाच्या पूजेमध्ये मोदक जरूर अर्पित करा, त्यामुळे त्याचेही शुभफल आपल्याला या कालावधीमध्ये मिळणार आहे. यानंतर आहे तूळ राशी. तूळ राशीच्या जातकांसाठी हा काळ शुभफलदायी आहे, पण सध्या जे काही मानसिक तणाव ज्या काही मानसिक तणावातून आपण जात आहात तो तणाव आता हळूहळू दूर होईल. आध्यात्मिक सुखाची अनुभूती आपल्याला येणाऱ्या कालावधीमध्ये होणार आहे. पण नातेसंबंधामध्ये वावरताना आपण थोडेसे सतर्क राहणे गरजेचे असून मनातल्या गोष्टी इतर कोणालाही सांगू नका, अन्यथा लोक त्याचा गैरफायदा घेऊ शकतात आणि पुढे चालून तुमचे नुकसान होऊ शकते. तूळ राशीच्या जातकांनी चतुर्थी तिथीवर गणपती बाप्पाची भक्ती आराधना करणे शुभ ठरणार आहे. आणि त्याबरोबरच या दिवशी चतुर्थी तिथीला चंद्राला अर्घ्य देऊन चंद्रदेवाची पूजा केल्याने देखील आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धीची भरभराट व्हायला वेळ लागणार नाही. यानंतर आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या जातकांवर चतुर्थी तिथीचा शुभ प्रभाव दिसून येईल, पण या कालावधीमध्ये शब्दावर नियंत्रण ठेवणे आणि विचारपूर्वक बोलणे गरजेचे आहे आणि कामामध्ये सातत्य ठेवणे आवश्यक असून कुठलाही निर्णय घेताना शांत मनाने निर्णय घेण्याची आवश्यकता आहे. या कालावधीमध्ये नातेसंबंधातील लोकांशी प्रेमाने वागणे, आपुलकीने वागणे गरजेचे असून मित्रासोबत देखील आपल्याला नाते आणखी मजबूत बनावे लागेल. या कालावधीमध्ये नवीन क्षेत्रात केलेले पदार्पण यशस्वी ठरणार आहे. एखाद्या योग्य गुरुची ओळख किंवा एक योग्य गुरुची भेट आपल्याला होईल, त्यामुळे जीवनाला एक नवी दिशा मिळण्याचे संकेत आहेत. चतुर्थी तिथीवर गजाननाची पूजा आराधना आपल्यासाठी शुभ ठरणार आहे. यानंतर आहे धनुराशी. धनुराशीच्या जातकांसाठी येणारा काळ प्रगतीचा काळ असेल. मानसन्मान, पदप्रतिष्ठेचे योग बनत आहे. गणपती बाप्पाचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये चांगली प्रगती होण्याचे संकेत आहेत. आर्थिकदृष्ट्या मजबूत बनाल. अचानक धनलाभाचे योग सुद्धा जमून येणार आहेत. त्याबरोबर नोकरी आणि व्यापारामध्ये चांगले यश मिळणार असून अविवाहित जातकांचे विवाह जमून येतील आणि विद्यार्थी वर्गासाठी देखील हा काळ शुभफलदायी ठरणार आहे. यानंतर आहे मकर राशी. मकर राशीच्या जातकांसाठी हा काळ आनंदाची भरभराट घेऊन येणारा काळ ठरणार आहे. मन आनंदाने फुलून येणार आहे. भाग्याची साथ असेल. या कालावधीमध्ये आपली वाणी आपल्याला मधुर ठेवणे आवश्यक आहे. गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने जीवनामध्ये अतिशय सुंदर असे फल प्राप्त होणार आहे. चतुर्थी तिथीवर व्रत उपवास करून घरामध्ये गजाननाची पूजा आराधना केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर निघून जाईल आणि घरामध्ये सुख, शांती, समाधान नांदायला लागेल. यानंतर आहे कुंभ राशी. कुंभ राशीच्या जातकांसाठी हा काळ आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जाणार आहे. संकष्टी चतुर्थीपासून पुढे येणारे दिवस आपल्या जीवनातील प्रगतीचे दिवस असतील. आता आपल्याला अहंकारावर थोडासा ताबा मिळवावा लागेल. अहंकारावर थोडासा आपल्याला ताबा मिळवण्याची आवश्यकता असून प्रत्येकाशी प्रेम, आपुलकी आणि सौजन्याने वागणे गरजेचे आहे. त्याबरोबरच या कालावधीमध्ये वरिष्ठांची मर्जी राहील, म्हणजे का वरिष्ठ आपल्या कामावर प्रसन्न असतील, त्यामुळे नोकरीत आपले मन रमेल. आणि विशेष म्हणजे या काळात एखादा नवीन दर व्यवसाय आपल्याला चालू करायचा असेल, लघुउद्योग सुरू करायचा असेल तरी हा काळ शुभ ठरणार आहे. चतुर्थी तिथीवर गजाननाचे दर्शन आपल्यासाठी शुभफलदायी ठरू शकते. गणपती बाप्पाचे दर्शन घेऊन प्रसादाचे वाटप करणे लाभकारी ठरणार आहे. यानंतर आहे मीन राशी. मीन राशीच्या जातकांवर गणपती बाप्पाची विशेष कृपा बरसणार आहे. या कालावधीमध्ये मागील काळात झालेले आर्थिक नुकसान या काळात भरून निघेल. आता इथून पुढे येणारे दिवस आपल्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी घेऊन येतील. विघ्नहर्ता श्री गणेश आपल्या जीवनातील सर्व विघ्न, सर्व बाधा दूर करणार असून मन समाधानी असेल. आर्थिक उलाढाल होईल, हाती पैसा खेळता राहील. हा काळ आपल्या जीवनातील उत्कर्षाचा, प्रगतीचा आणि आनंदाचा काळ असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनाला प्रेस करा. धन्यवाद.